काल दिनांक अठ्ठावीस चार पंचवीस रोजी कामाठवाडा शिवारामध्ये मृतक करण चौरे याचा काही लोकांनी खून करण्यात आलेला होता त्या खुनाचा समांतर तपास करत असताना आमचे क्राईमचे युनिट एक चे, चेतन श्रीवंत व इतर सर्व स्टाफने आरोपींची माहिती काढून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी मोहन वायचळे राहुल गडदे आणि सायुल जाधव असे बापू बापूपुल चांदशी शिवार येथून ताब्यात घेतले त्यांच्यासोबत दोन विधी संघर्षग्रस्त बालक होते असे एकूण पाच जणं ताब्यात घेऊन अंबड पोलीस यांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे पुढील तपास अंबड पोलीस स्टेशन करत आहे हा गुन्हा घडण्याचं कारण असं होतं की हा जो मयत आहे करण चौरे याने व त्याच्या साथीदारांनी दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी अरुण रामलू बंडी राहणार कुटवड नगर याचा संत कबीर नगर एरियामध्ये खूनकार केला होता आणि त्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये हे सर्व अटक झालेले होते हा मयत जो आहे तो विधी संघर्षग्रस्त बालक होता आणि तो त्या खुनाच्या गुन्ह्यातून बाहेर आलेला होता जामिनावर आणि त्यानंतर त्याचा काल खून करण्यात आला होता असा हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे करणचे करंचे मध्ये जे आरोपी आहे ते जम पहले जा रता चे, ना वही का जे पहिले हो जे हत्या झालेली त्याच्यामधले नातेवाईक हे त्यांची जे टोळी होती काय होती त्याचे मित्र कंपनी आहे